हाय टू फॅमिली, नमस्कार. नमस्कार youtube फॅमिली, मी khandeshimavdhi. माझ्या youtube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आणि अभिनंदन. भराभर भराभर लवकर या लाईव्हला. कसं आहे मंडळी माहिती का, आपण ज्याला बेवडा म्हणतो, ज्याला आपण नावं ठेवतो, सगळ्यात हुशार आणि स्वच्छ आणि निर्मळ मनाचा असतो तो बेवडा, ज्याला आपण बेवडा म्हणून सनी बोलतो. पण त्याच्या मनात कधी पाप नसतं, कधी कोणाबद्दल वाईट विचार नसतात. वाईट विचार आणि पाप मनात फक्त या चांगल्या माणसाच्याच असतात, कारण की तो मनाने जेवढा चांगला असतो तेवढं त्याचं मन पापाने भरलेलं असतं. हां, ओ my God, कोण आलं? आमची शिल्पा मोरे आली. Oh my God, oh my God, my God, my God. आणि आमची शिल्पा मॅडमनी हजेरी लावली आहे. शिल्पा, तुझं माझ्या लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे. आणि आमची शिल्पा आली आज, आमची मॉनिटर शिल्पा मावशी. जेवलीस का? हो बाळा जेवली मी, तू जेवलीस का? आम्ही छान मस्तपैकी मसाला खिचडी, आळूवडी, टरबूज असं खाल्लं. आणि सकाळी अंड्याची भुर्जी, बोंबीची चटणी, झिंग्याची चटणी, अंड्याचं ऑमलेट, अंड्याची चटणी असा मेनू केला होता स्वच्छ. हॅलो हॅलो, अरे बापरे, माधव दादा आले. माधव दादा, तुमचं सहर्ष स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे आमचा माधव दादाच्या लाईव्ह, माधव दादाचं. कालच मी खिचडी केली. अच्छा, तू काल केली होती का? आम्ही आज केली. आणि पहिलं लाईक केलं, धन्यवाद, thank you बाळा. आज अंडा फ्राय आणि भात डाळ. अरे बापरे, ओ my God, छान छान, मस्त मस्त, अप्रतिम जेवण आहे. जातो मी, माझं काही लगीनच होईना. अगं थांब रे बाबा, तुझं लगीन करते ना मी, थांब, जाऊ नको कुठे. एखादी पोरगी येऊ दे लाईला, मग तुला पटवते मस्तपैकी. हां, ती पोरीला पटवते मी. सचिन भाऊ, हा सचिन भाऊ म्हणतो माझं काही लगीनच होईना. 11 जण आहे, तुझं लगीन होईना, पण तू एक लाईक करून दे. लाईक काय घेत नाही मावशी? दादा कमेंट करणारे फार घाण कमेंट करणारे येतात माझ्या लाईला, फार घाण कमेंट करणारे म्हणजे फार नालायक असतात. मला कमेंट पण इतक्या घाण टाकल्या होत्या एका जणांनी, त्याला मी अशी घाण कमेंट टाकली की तो चक्कर येऊन पडून गेला असेल, की घाण कमेंट त्याला मी टाकली कालच्या दिवशी. जेवण झालं का? नाही तर मग, अरे बापरे, नाही तर मग काय. आमचा जोश दादा आला आहे. जोश दादा, तुझं सहर्ष स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये, सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे. मावशी का माझे व्हिडिओ बघत नाही? अगं मला तुझे व्हिडिओ दिसतच नाही ना गं बाई, माझी व्हिडिओ दिसत नाही. मी आलो जोश, हां आमचा जोश आला. आज भाजी कशाची आहे मग? अरे बाबा, आज भाजी खूप छान होती जोश दादा. आळूचे पानाचे वडे होते, मसाला खिचडी होती आणि टरबूज होतं, खरबूज टरबूज. हां, 12 लोक शिशीवरती आहे. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा, जुनं असेल तर नक्की लाईक करा. आणि आमचा दुसरा मॉनिटर आला आहे, मल्टी मल्टी दादा पण आला आहे. मावशी तू पहिली डेली लाईक घेत होती तेव्हा तुझे डॉलर वाढत होते, आता नाही वाढत. हा ना गं, हो ना गं, काय करू गं मग आता? लाईक घ्या, लाईला फेक जास्त येतात, चांगले कमी येतात आणि फेकच जास्त येतात.
करणार काय? अरे देवा, हां, अरे देवा, अरे बापरे, अरे बाप देवा म्हणजे काय रे बाबा? हो ना शिल्पाताई. जोस दादा श्री स्वामी समर्थ, जोस दादा श्री स्वामी समर्थ केलं आमच्या शिल्पा मॅडमनी. आणि आमच्या जोस दादा म्हणतो अरे देवा, अरे बापरे, मसाला खिचडी, हां, परत अजून छान मस्तपैकी आळू वडे आणि टरबूज. माझ्या व्हिडिओवर एक कमेंट करा शिल्पाताई. माझ्या दादांच्या व्हिडिओवर एक कमेंट कर गं बाई शिल्पा बच्चा. डेली ग गं एक तरी कमेंट होऊन दे लवकर तुला. हा ना गं बाई, काय करते बच्चा? डॉलर जमत नाही ना गं, 80वरच थापले ती, 80वर, 80च्या पुढे जातच नाही ती. <laughs> 80वरच, 80च्या पुढे जातच नाही. काय करणार आपण आता? हा, डेली घेऊ डेली. आता पाहुणे येतात घरी, माझा जवाई बापू येणार आहे उद्या परवा. जेवण झाले का ताई? हो दादा, आज माझं जेवण झालं. तुम्ही जेवलात का? मला नाव तर काही येत नाही इंग्लिशमध्ये, काय नाव आहे कोणास ठाऊक. शिल्पाजी आणि आमचे जोश दादा म्हणतो शिल्पाजी नमस्कार. जोश दादा मला सबस्क्रायबर करा प्लीज. जोश दादा सबस्क्रायबर करा. तुझी लिंक टाक ना गं बाई, मग तुझी लिंक टाक चॅनलची, तुझी चॅनलची लिंक टाक बरं बच्चा शिल्पा. माझे दादा ओके शिल्पा बच्चा म्हणती. आणि शिल्पाताई हाय हॅलो असं केलेलं आहे आमच्या जोश दादानी. माझं कसं म्हणणं आहे माहिती का, आपला जो बेवडा असतो ना त्याला आपण बेवडा बेवडा म्हणून सनी पुरस्कार देतो, बेवड्याचा पुरस्कार देतो. वैभव दादा, वैभव दादा तुझं सहर्ष स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. ते बेवड्याला आपण बेवडा बेवडा म्हणतो. सगळ्यात चतुर, सगळ्यात हुशार आणि सगळ्यात निर्मळ स्वच्छ मनाचा असतो तो बेवडा. त्या माझ्या मनामध्ये कधी कपट चपट नसतं. बघा रस्त्याने जातो आपण, रस्त्याने गेल्यानंतर चांगला माणूस, चांगला मुलगा, समोर कधी येणारी बाई असती किंवा पोरगा असतो, तिला बघून बघून सनी तो तोंड पिन मसा मजाच करतो, कुठं डोळा मारतो, कुठं काय करतो, कुठं काय करतो. हो मला कमेंट करा, मी सब करतो. अच्छा अच्छा, ओके ओके, कमेंट करा, सब करतोय तो. तर बेवडा बघा, बेवडा किती का दारू पिलेला असेल ना, किती का दारू पिलेला असेल ना बेवडा, तो बेवडा त्याच्या त्याच्या लाईनी सरळ सरळ जातो. कधी कोणाच्या आई बहिणीकडे बघत नाही, कोणाला काही शिवीगाळ देत नाही, कधी कोणाला डोळा मारत नाही, कधी कोणाला लाईन मारत नाही. असा तो बेवडा आणि सुंदर. आणि त्याच्याजवळ जाऊन बसा तुम्ही, रिअल सगळी हकीकत सांगतो तो, सर्व हकीकत. मनात पाप नाही, काही नाही, काही नाही. त्याला नाव ठेवलेलं असतं बेवडा म्हणून सनी. पण अरे चांगल्यापेक्षा तो बेवडा चांगला. चांगले जरी नालायक निघाले, चांगल्यांची नजर चांगली नसती, बेवडे खरंच चांगले असतात. मावशी डेली घे आता फेक काय येत असतात, तू लाईव्ह का वाढवती, हे वाढतील लाईव्ह. अरे हो ना गं, काय पण बोलतात ना गं. आता एक तर अशी घाण कमेंट केली होती एकाने, तुला सांगल ना तर तुला तुला तू अक्षरशः म्हणशील अरे बापरे मावशी असं काय बोलला माहिती का तो मला, काय बोलला तो सांगू का तुला? सांगते मी आता सगळ्या लोकांसमोर. अशी त्याने मला कमेंट टाकली होती एका हरामखोराने. मावशी डेली घे आता फेक काय. वैभव थांब, थांब ना वैभव दादा, काय झालं तुला, थांब जरा. आज मी लाईव्ह घेतली बेवड्यांवरनं. खरंच स्वच्छ मनाचे असतात ते बेवडे, त्यांच्या मनात पाप नसतं. पाची बोटं काय सारखे नसतात आणि चांगला माणूस काय सगळेच नालायक नसतात. चांगले माणूस सगळे काय नालायक नसतात, त्याच्यामधले काहीतरी नालायक असतात, काही सगळे चांगले असतात. चांगल्यामधले मी काय सगळ्यांनाच वाईट नाही म्हणत आहे किंवा सगळ्यांनाच नालायक नाही म्हणत आहे. अगं बाई, सगळ्यांनाच नालायक नाही म्हणते आणि सगळ्यांनाच मी वाईट नाही म्हणत आहे, सगळ्यांनाच चांगलं म्हणते. पण काही काही जोश दादा केली कमेंट प्लीज माझ्या मोठा व्हिडिओ बघ. अरे का मी कानामध्ये हेडफोन घातला तर तुम्ही मला सांगता नाही हेडफोन काढ बरं मावशी. हो माय गॉड, मी कानामध्ये हेडफोन घालून सर लाई घेते ना गं. वैभव माझे व्हिडिओ बघ रे डेली. वैभव दादा आमच्या बच्च्याचे व्हिडिओ बघत जा रे बाबा डेली. आणि लाईक करा रे शिशीवाले. हो नक्कीच सपोर्ट करा, करण्यात येईल. हां सपोर्ट करण्यात येईल असं म्हणतो आमचा जोश दादा. आणि जोश दादा बी खूप चांगला. माझी पहिले ना प्रत्येक लाईव्ह बघायचा तो, प्रत्येक काय बघायचा, काय म्हणतो व्हिडिओ बघायचा आणि तो मला कमेंट पण करायचा. आता माझी एक पण व्हिडिओ बघत नाही तो आणि कमेंट पण नाही करत जोश दादा. मी त्याच्यापास त्याच्या मी फार नाराज आहे त्याच्यावरती. जोश दादावर फार नाराज आहे बाबा. एक दिवशी असे चार चार जण रस्त्यावर उभे होते. एका रस्त्यावरती चार जण उभे होते. त्याच्यामध्ये दोन बेवडे होते आणि दोन चांगले होते, स्वच्छ निर्मळ मनाचे. नमस्कार मावशी. अगं बाई नमस्कार मावशी केला आहे आटपाट आटपाट नगरीतला दादानी. मावशी पूजा ताई गेली की आहे? नाही ना, आहे ना बाळा, ती जाणार आहे सोमवारी. सोमवार जाणार आहे अजून ती. ती जवाई बापू येणार आहे ना आता. अजून 2-3 दिवस लाईव्ह बंद राहील माझी. शनिवार, रविवार, सोमवार 3 दिवस लाईव्ह बंद राहणार. लाईक करा शिशी TV 1 1. हां काय लाईक करते? 25 लोक शिशीवरती, 25 लोक शिशीवर आहे बाबा नो. खरंच बेवड्याला आपण खूप नाव ठेवतो पण बेवडा खरंच चांगला म्हटलं जातो रे. नाही तर थोडे कामात आहे तर. अच्छा अच्छा, ओके ओके रे बाबा. अच्छा मस्त भारी वाटत असेल ना मुलगी आली की. हां भारी वाटतं, छान वाटतं, मस्त वाटतं. घर असं भरलेलं वाटतं. ती गेली का अजून घर खाली खाली होऊन जाणार. मावशी जेवण काय केलं आज? मस्त मसाला खिचडी, त्याच्यानंतर आळूचे पाण्याचे वडे आणि काय टरबूज वगैरे कापलं होतं बाबा. बेवडा चांगला. हां बेवडा खरंच चांगला, त्याचं मन एकदम स्वच्छ निर्मल असतं रे. मल्टी दादा खरंच तो ना असं किती बी दारू पिलेला असला ना पण कधीच कोणाची बाई बाई बेटीकडे बघणार नाही. वहिनी कशी आहे मावशी? वहिनी छान आहे, मस्त आहे. आणि ती आता गेली आहे बाहेर शतपावली करायला. हां शतपावली करायला गेलेली. तसं बेवड्याला आपण नाव ठेवतो पण खरंच बेवडा चांगले म्हटले जातात. चांगले पण सगळे थोडे नालायक असतात. चांगले लोक बी सगळे थोडे नालायक असतात. त्याच्यामधले 100मधले काहीतरी 20-25 नालायक असतात चांगल्यामधले, बाकीचे सगळे चांगले चांगलेच असतात. पण बेवडा कधीच असं वाटलं नाही की बेवड्याने कधी कोणा बाईवर लाईन मारली का कोणी पोरीवर लाईन मारली बेवड्याने, का कोणी कोणा पोरीला उचलून नेलं की किंवा काय केलं. हां हां त्याच्या त्याच्या दारूमध्ये फुल दारू पिलेला असतो तो. पण कधी त्याच्या अशा मनामध्ये पाप, अशा काही मनामध्ये काही असं हे, हां हां अशी येऊ मना म्हणजे वाईट वासना वगैरे काहीच नाही. सगळे मोठे बलात्कार दारूच्या नशेत झालेत. नाही रे झाले झाले असतील रे बाबा ते, पण नाही रे बाबा खरंच चांगला तो बेवडा. बेवडा खरंच चांगला नसेल ते दारूच्या नशेत झाले नसतील. नाही नाही मला मी नाही म्हणत, मी मान्य नाही करत दारूच्या नशेत झाले असेल असं. हां आता तो एक पोरांनी दारूच्या नशेमध्ये ते 2 जणांना उडवून दिलं. दारूच्या नशेत 2 जणांना उडवून दिलं, पण त्याने स्वतःहून थोडी उडवलं, ते ते त्याच्या गाडीच्या खाली येऊन गेले. म्हणजे असं असं झालं की ते होऊन गेलं, होऊन गेलं ती. मावशी मला चष्म्यात मोबाईल दिसत आहे. <laughs> हो माय गॉड. हा रे बाबा, दिसतं ना. शिल्पाजी सब केले हाय मी. 22 लोक शिशीवरती आहे. पण कसं आहे माहिती का म्हणते दादा, बेवडे लोकांना खरंच आपण ना बोलतो बेवडे बेवडे, पण ते लाखामधले एक राहतात ते बेवडे. आता त्यांनी केलं असेल ते करतात, दारू पिऊन सनी गाडी चालवतात. पण मी रस्त्याने जाणाऱ्यांची लोकं सांगते, पायी जाणाऱ्यांची सांगते, पायी जाणारी. मावशी ज्योतिता कुठे? वारे बापरे, ती ज्योतिता येत नाही माझ्या लाईला बाबा. माझा दादा माझ्या लाईला पण येत नाही, माझी व्हिडिओ पण बघत नाही ती. ती लाई घेते स्वतः, व्हिडिओ पण टाकते, पण लाईला येत नाही ती. लाईक करा सगळ्यांनी. 20 लोक शिशीवरती आहे. आणि शिल्पाजी सब केले आहे मी. आय बापरे, शिल्पाजी सब केले आहे ग बाई. जोस दादाने सब केलं आहे तुला, जाऊन सनी बघ, चेक कर. आणि आमच्या संजीव बाबा आला. संजीव बाबा, तुझं सर स्वागत आहे माझ्या लाईला. डॉगीचा व्हिडिओला कमेंट केले आहे असं म्हणते ते आपलं जोश दादा. जोश दादा, व्हिडिओ बघून सब करा प्लीज. मोठा व्हिडिओ बघा. मोठा व्हिडिओ किती मिनिटाचा असतो ग? सजना छोडो मेरा दिल ना माने, दिल ना तोड़ो तो कुछ भी न जाने, मैं मैके चली जाऊंगी तू डंडा लेकर आएगा, फिर ते मेरी सौतन लाएगा. हो तर कमीत कमी 3 मिनिटाचा व्हिडिओ बघावी. अच्छा, ओके ओके, नो प्रॉब्लेम. 3 नंबर लाईक केला आमच्या माझ्या दादानी. धन्यवाद, thank you दादा, धन्यवाद, thank you. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. कमेंट, तुझी कमेंट काय म्हणते यार? त्यांना दिसत नाही बाई पिल्यामुळे, पिल्यामुळे. <laughs> ओ my God, त्यांना बाई दिसत नाही, त्यांना दिसत नाही बाई पिल्यामुळे. नाही रे बाबा, असं नाही रे. कधी असं वाटलं का? कधी बेवड्या माणसाला असं वाटलं? कधी बघितलं का? रस्त्याने चालणाऱ्या माणसाची बात करते मी, रस्त्याने चालणाऱ्याची. चांगला तरी अशी नजर फेकतो, वाईट घाण नजर टाकतो चालणारा. मग तो बेवडा कधी रस्त्याने चालत असला आणि तो कधीच अशी वाईट नजर टाकणार नाही. मी अशी काही बेवडे बघितले रस्त्याने चालणारे. रस्त्याने चालणारे बेवड्यांची का मी आज सांगते, रस्त्याने पायी चालणारे बेवडे. हा. आणि माझे दादा म्हणतात, शिल्पाताई, आमचे माझे दादा आले बाबा, खूप दिवसानंतर आले, काय काय होईना पण आले लाईला. आणि कमेंट केली, वाचली ना रे मी तुझी कमेंट. लाईक करा रे, लाईक करा. शिल्पाताई बघ मावशी काय म्हणते. अरे साबण साबण साबण. मावशी माझे गाणे म्हणना, मेरा भोला शंकर. अच्छा, ओके ओके माझे दादा. मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, शंभूनाथ रे शंकरनाथ रे. ओ मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, शंभूनाथ रे शंकरनाथ रे. दार उघडा दार. मावशी माझे गाणं म्हटले दादा, तुमचं गाणं खूप छान आहे. अरे दरवाजा उघड रे बाबा, दरवाजा उघड. एक मिनटं, एक मिनटं.
गुल्फी खाताय का? गुल्फी खाताय?
मावशी, माझे गाणे म्हणा, मेरा भोला है भंडारी.
तू खाते का गुल्फी?
नंतर खाणार मी.
बाहेर कोणीतरी चिकनची भाजी करते वाटते, इतका मस्त वास येतोय.
जाऊन घेऊन ये मग.
त्याच्या मम्मीने एवढी भारी भाजी केली ती मम्मी डायरेक्ट हॉटेल सारखी.
हा का? सांगायचं ना कोणते मसाले वापरले म्हणा.
ते सवयीचा नवीन मसाला आलाय ना, तो वापरला त्यांनी, एकदम मस्त.
हा हा. सवई.
मी तीन पोळ्या कधीच खात नाही, मी पहिल्यांदा तीन पोळ्या खाऊन आले भाजीसोबत.
बापरे, ओ my God.
खाते का?
तीन पोळ्या नंतर खाणार मी.
घ्या.
सचिना शिल्पाताई.
वहिनी, दादा बाहेर गेले का?
Yes yes.
हे फ्रीजचं पण हे करून ठेवले. निघालं मग ते बटन बाहेर.
काढला का तू?
ते नाही. ते बर्फाचे गोळे निघाल्याशिवाय नाही होणार. हे पूर्ण मेल्ट होऊन जातील का मम्मी गुल्फ्या?
हा ना.
आता काय करू?
खायला देऊन द्या लगेच रात्री.
पण ते येईपर्यंत पण तर राहायला पाहिजे ना.
येऊन राहील ना तोपर्यंत अशी बाहेरच ठेवून त्यांना.
नाही ग, बाहेर मेल्ट होऊन जातील ते.
शिल्पाताई विसरली, शिल्पाताई विसरली का ग माझ्या दादाला? विसरू नको ग बाई माझी. आणि असे सुंदरसा आज मस्तपैकी आपला मेनू आहे गुल्फी खाण्याचा. इतका मोठा बर्फ निघाला, माय गॉड. बोला रे, कमेंट करा, कमेंट अटकले ना माझा दादा, बोला, कमेंट करा. शिल्पाताई विसरली, शिल्पाताई विसरली, शिल्पाताई विसरली, शिल्पाताई का? मावशी, काका कुठे गेली? काका आहेत ना, झोपलेत.
दरवाजा लावा.
दार बंद करा ते. काका झोपलेत, म्हणजे मोबाईल बघतायत मोबाईलवरती. ते एक दादा तो म्हणे, तुमच्या चष्म्यातून मला काय मोबाईल दिसतोय म्हणे. बापरे, चष्म्यातून मोबाईल दिसतो म्हणे. हो माय गॉड. कसं काय धरावा मग आता त्या मोबाईलला? उसको कैसा पकडने का?
देऊ का तुला? खाते का?
देऊन दे.
मेल्ट होऊन जाईल नाही, कारण की ना हे फ्रीजरचं बटन दाबलं गेलं ना. आता आहे ना, याला उद्या थोडंसं कमी याच्यावरच राहू दे, कारण की हे आंब्यांचं परत हे नाही होणार.
ते ना. गुल्फी खायला या रे, गुल्फी या सगळ्या गुल्फी खायला.
निघून जाईल कदाचित. मी पण चेंज करून खाऊन.
पप्पाला देऊन दे ना मग, खात असतील तर.
पप्पांनी खाल्ली, पप्पांची खाल्ली गेली अर्धी. गुलाबी साडी आणि गुलाबी.
बोला रे कुठे, बोला ना रे काहीतरी. कुल्फी खायला कुल्फी. मी आता कुल्फी खाती आहे, नंतर तुमच्याकडे तोंड करते. हा. मल्टी दादा, शिल्पा बोल ना ग काहीतरी. बोला लवकर लवकर. कमेंट करा, कमेंट. कमेंट करा रे, कमेंट. कुल्फी खायला सगळेजण कुल्फी खायला. तीन लोक शिशोर आहे.
बाटल्या आता भरल्या सगळ्या?
हम्म.
एक पण मारलं.
आजचा विषय आहे बेवडे लोकांचा, बेवडे. हम्म. सगळे पळून गेले. मी बोलत नाही ते सगळे पळून गेले. ते त्यांना तर मुसळ तोंड बघायला पाहिजे.
सात लोक शिशिर बोला रे पटपट. बंद करू का? बंद करून टाकेल मग आधी. शंभूनाथ रे शंकरनाथ. बोला पटपट लाईव्ह वाले. खाल्ली बाबा कुल्फी, आता आली मी समोर. आता या तुम्ही पण पटपट सगळ्यांनी. लाईव्ह आली. बंद करू का लाईव्ह? मग बंद करते, जाऊ दे. बंद करते तुम्ही, बंद बंद करो, बंद करो, लाईव्ह बंद करो. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसतीस भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसतीस भारी राजा फोटो माझा काढ. एक विदेशी विदेशी लोक आहेत ते याच्यावरती YouTubeवरती विदेशी, त्यांच्या अंगावर कपडेच नसतात, फक्त असे एक धोतर नेसलेलं असतं, एक साडी आणि खांद्यावर एक गाठ मारलेली असती. ते इतके सुपर, इतके सुपर, इतके म्हणजे प्रसिद्धी त्यांची इतकी प्रसिद्धी होऊ राहिली, त्यांना काहीच कळत नाही, पण बरोबर तोंड हलवतात ते गाण्यांवरती. बरोबर असे लिप्स असते नाही बोटांची, ती बरोबर हलवतात त्या गाण्यावरती. तसंच गाणं व्यवस्थितसुद्धा 19-20 त्यांचीवाली लिपसिंग अशी हलणार नाही. इतके भारी ते लोक म्हणतात. विदेशी लोक आहेत, विदेशी. विदेशीमध्ये ते काळे असतात ते तशी आफ्रिकन, आफ्रिकन, येस येस, आफ्रिकेचे लोक आहेत ते. दोघं नवरा बायको आहेत त्यांचे इतके म्हणजे 1 मिलियनपर्यंत नुसतं लाईक आहेत त्यांना, 1 मिलियन लाईक. एक नंबर त्यांची व्हिडिओ असतात, पाहण्यासारखे व्हिडिओ असतात. तसंच एक जोडपं आलेलं आहे अजून एक YouTubeवरती, ते मला वाटतं बिहारच्या आसपासचंच कुठलं तरी आहे. नवरा बायकोचे खूप छान मस्तपैकी ॲक्टिंग करतात ते पण. त्या माणूस कधी कुठं शिकलेला बी नसेल तो, इतका सुपर गाण्यावर नाचतो तो माणूस, खूप भारी. अशा लोकांना खरंच लाईक सबस्क्रायबर करायला पाहिजे. आणि जे असे नालायक व्हिडिओ टाकतात ना, नागडे उघडे, त्यांना कधीच सबस्क्रायबर लाईक नाही करायचं, डिसलाईक मारून द्यायची त्यांना, पण लाईक सबस्क्रायबर नाही करायचं.
जगी जीवनाची सारी घ्यावे जाणून सुख, ज्याचे ज्याचे कर्म तैसे. कुल्फी खायला लागली, सगळे पळून गेले ते. 25-30 लोक शिशेवरती होती. किती? 25-30. एक बी नाही. किती वाजले बघू दे मला. 10:30 वाजले तरी पळून गेली ती. आज तर अशी बी नाही आली. कोणीच नाही, कोणीच नाही. बाकीचे ते पळून गेले. मला वाटतं लाई थांबली असेल, पण लाई थांबलेली नाही आहे, तशीच परिस्थिती. सहा जण आहे ते, सहा शिशीवरती. शिशीवरती बसलेत कावळे, काव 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 असं डबा धरून बसलेत. हां, पण ते काही लाईक बी करत नाही आहे आणि काही कमेंट बी नाही करत ते कावळे. हां, काळे कावळे काव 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 बसलेत ते शिशीवरती जाऊन सनी. चला मग, मी पण टाईम माझा वाया घालत नाही. मी पण घेते रजा आता आणि बंद बंद करते लाईव्ह. रजा घेते, लाईव्ह बंद करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.